म्हणजे कॉमेडी करणं हे थोडं कठीण अ, झालेलं आहे. कारण का आत्ताच्या घडीला विनोद त्या प्रकारे आता लिहिणंच ही मुळात आता खूप एक मोठा टास्क आहे आणि त्यात आपल्याला हंड्रेड पर्सेंट ॲक्टर म्हणून परफॉर्मन्स द्यायचा असतो. सो ह्याच्यामध्ये तुम्हाला you have to pull your socks every day. भलेही आत्ता तुम्ही जर सेटवरती तुम्ही तीन दिवस असाल, अ, पण बॅक अ, घरी असताना किंवा इतर ऑफ स्क्रीन वगैरे काय मग तुमच्याकडून मग प्रयत्न सुरू असतात? तुम्ही पर्सनल लेव्हलला ॲक्टर म्हणून किती ग्रूम करतात? कारण का हे जेव्हा तुम्ही जेव्हा ग्रूम करत असाल तेव्हा आम्हाला ते तुम्ही जेव्हा शंभर टक्के प्रिपेअर करता तर आम्हाला तिकडे पाचशे टक्के दिसतो. असंही किंवा तुम्ही कधी-कधी आणखीन परफॉर्मन्स देता तर प्र म्हणजे अपेक्षेपेक्षा चांगला होतो. हे ह्याच्यामागे काय तुमचं थॉट प्रोसेस आहे? सगळी बांधणी आणि जुळवाजुळव कशी केली जाते?
हं. म- म- मला विचारशील तर ॲज अन ॲक्टर ना, अ, आम्ही आमच्या सगळ्यांचं एक मत आहे की अ, गायक जे असतात त्यांना अ, रियाजाला वेळ असतो, ते वेगवेगळी गाणी गाऊन ती सेट करू शकतात. किंवा डान्सर्स, कोरिओग्राफर्स जे असतात त्यांना one two three four five six seven एटच्या बीट्सवरती वेगवेगळ्या स्टेप्स बसवता येतात वेगवेगळ्या गाण्यांवरती आणि रोज रिहर्स करता येतात. पण ॲक्टरला रियाजाचं माध्यम नाही आहे, अनलेस अँड अंटील तो कुठलं नाटक करत नाही आहे, कुठली कुठला सिनेमा, कुठली मालिका करत नाही आहे, त्याला रियाजाला वेळच नाही. तो घरात बसून एकटा कोणासोबत रियाज करणार आहे की मी ही इमोशन अशी पोर्ट्रे करेन, मी ही वाक्य अशी डिलिव्हर करेन, असं काहीच नाही. सो आमच्यासाठी सगळ्यात मोठं टास्क असतं ना ते जेव्हा तू म्हणतोस ना की घरात बसून असं काय ग्रूम करतात, तर मोस्टली आम्ही घरात बसत नाही आणि घरात बसलो तरी अशा गोष्टी बघतो ज्यातनं आम्हाला काहीतरी मिळेल. म्हणजे for for an example observation हे खूप महत्त्वाचं आहे एका कलाकारासाठी. जसं वाच वाचणं महत्त्वाचं आहे की आपण वाचन करत राहतो, काहीतरी बघत राहतो, ते जितकं महत्त्वाचं आहे ते बघत असताना ते ऑब्झर्व करणं महत्त्वाचं आहे. त्याची गोष्ट गंमत म्हणून किंवा एंटरटेनमेंट म्हणून न घेता त्यातनं काय बरं मिळू शकतं. जसं म्हणतात की काही जण इन्फ्लुएन्स होतात, जसं की जुन्या ॲक्टर्सपासून बरेच जण इन्फ्लुएन्स झाले, दिलीप साहेबांपासून शाहरुख खान इन्फ्लुएन्स झाले वगैरे वगैरे अशा पद्धतीचं.
बरोबर. खरंय.
हे जे इन्फ्लुएन्स होणं आहे ना, हे कामं बघूनच होतं. मोठी मंडळी आहेत, दिग्गज मंडळी आहेत, खूप लोक आहेत. वर्ल्ड सिनेमा आपल्यासमोर आत्ता मांडून ठेवला आहे वेगवेगळ्या ओ टी टी प्लॅटफॉर्म्सवर. तर आम्हाला असं वाटतं की आम्ही मोस्ट ऑफ the times तेच करत असतो. इनफॅक्ट रस्त्याने सुद्धा जाताना आम्ही बऱ्याचदा <laughs> तो कसा बोलला, ही कशी बोलली आणि ते कसे वागत होते, त्यांचे मॅनरिझम्स काय आहेत, हे खूप नोटीस करत असतो. कारण कधी कधी होतं की ते वापरता येतं.
बरोबर.
मंदारने पण हे बऱ्याचदा अनुभवलंय.
हो, अगदीच. आणि मेन ते आमच्याकडे एक बरं आहे, म्हणजे जसा पृथ्वीक म्हणाला की आम्हाला तो लोडच नाही की तुम्हाला तुम्ही आता कसे दोन विनोद काढा कंपल्सरी, तसं नाहीच आहे.
हां.
त्याच्यामुळे आम्ही जरी आपला शो कॉमेडी जरी असला तरी आम्ही आमचं ॲक्टरचं जे अभ्यास असतो तो आम्ही ॲक् ॲक्टरचा अभ्यास ॲक्टर म्हणून करतो.
तो एक कुठला जॉनर म्हणून नाही करत की आम्हाला कॉमेडी करायचं तर आम्ही कॉमेडी मूवीज बघू असं नाही करत.
करेक्ट. करेक्ट.
आम्ही मूवीज तर सगळ्याच बघतो, त्याच्यातलं कुठलं पात्र आपल्याला ऑड सापडेल जे इथे करता येईल त्या म्हणजे त्या अनुषंगाने आम्ही विचार करत असतो नेहमी. आणि पृथ्वीकचं मला एक सांगायचं आहे की जेव्हा जेव्हापासून मी आलो इथे, पृथ्वीक मित्र म्हणून वेगळा आहे आणि ॲक्टर म्हणून वेगळा आहे.
हां.
ॲक्टर म्हणून का वेगळा आहे? मित्र म्हणून तो असा खूप एकतर खूप इमोशनल आहे खूप, हां म्हणजे तो ज इमोशनल आणि तेवढा माझ्या आणि बन्यावर तो तापतो, ते रिझन नाही सांगू शकत.
<laughs>
कारण कारण जर आता आता तर आमच्या पीपीचं लग्न पण झालं, जर पीपीचं लग्न नसतं झालं तर पीपीच्या दोन बायका मी आणि बन्या, कारण त्याला आम्ही लय पिडतो, त्याला आम्ही लय पिडतो लय पिडतो. म्हणजे नॉर्मली ज्या स्क्रिप्ट आली असेल किंवा येत असेल किंवा नसेल आली त्याच्यामध्ये आम्ही त्याला लय पिडत असतो. तो बिचारा एका ठिकाणी बसलेला असतो, उगाच त्याला दिवस किंवा काहीतरी कर. आणि दुसरी गोष्ट ॲज अ ॲक्टर म्हणून पीपी हा असा मला नेहमी वाटतं मित्र म्हणून खूप त्याचा अभिमान वाटतो, कारण तो पाणी आहे, तुम्ही त्याला कशातही टाका तो बरोबर त्याच्यात मिक्स होतो. पीपी पीपीचं व्हॉइस मॉड्युलेशन जे आहे कुठल्याही कॅरेक्टरचं, तो त्याच्याप्रमाणे कॅरेक्टर बदलत नाही की आता हे कॅरेक्टर आहे ना आता पृथ्वीक कसा करेल, तर तसा नाही करत तो. त्याचं असं असतं की हे कॅरेक्टर ना तर हे कॅरेक्टर तो कॅरेक्टर कसा करेल, तर तो त्या झोननी काम करतो. त्यामुळे मला खूप बरं वाटतं त्यावर काम करायला.